दगडाचे मनोगत. नको सेंदराचा लेप, नको सुमनांचा हार. नको सेंदराचा लेप, नको सुमनांचा हार. एका कुडाच्या घरास देऊ इच्छितो आधार. एका कुडाच्या घरास देऊ इच्छितो आधार. वाहू नये मज कोणी उद धूप आणि राळ. वाहू नये मज कोणी उद धूप आणि राळ. पाला मोरच्या चुलीचा सहर्ष साहीन मी जाळ. पाला मोरच्या चुलीचा सहर्ष साहीन मी जाळ. हुतात्म्यांच्या स्मारकाचा मज होऊ द्या रे चिरा. हुतात्म्यांच्या स्मारकाचा मज होऊ द्या रे चिरा. गौरवाचा इतिहास सांगेन मी वसुंधरा. गौरवाचा इतिहास सांगेन मी वसुंधरा. धारीसाठी मजवर घासू नको रे कुऱ्हाड. धारीसाठी मजवर घासू नको रे कुऱ्हाड. कुठे जाईल बिचारे पाखरांचे ते बिऱ्हाड. कुठे जाईल ते बिचारे पाखरांचे ते बिऱ्हाड. देह झिजून कुजून माझी बनवारे माती. देह झिजून कुजून माझी बनवारे माती. तिच्यातून पेटतील उद्या अंकुराच्या वाती. तिच्यातून पेटतील उद्या अंकुराच्या वाती.